अंबरनाथमध्ये भर दिवसा महिलेची चाकून भोसकून हत्या पूर्वेच्या हुतात्मा चौक परिसरातील घटना पूर्वेच्या उड्डाणपुलाजवळ एका महिलेवर चाकू हल्ला करत तिची हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना सोमवारी तीन तारखेला दुपारी घडली आहे दिवसाढवळ्या हा चाकू हल्ला करण्यात आल्यानं शहरात एकच खळबळ उडाली सीमा कांबळे व बेचाळीस असं हत्या झालेल्या महिलेचं नाव असून आरोपी आणि महिला दोघे शिवमंदिर परिसरातील बारकुपाडा इथं राहण्यास असल्याची माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त शैलेश काळे यांनी दिली दरम्यान अवघ्या काही तासांच्या आतच पोलिसांनी आरोपी राहुल भिंगारकर या तरुणाला ताब्यात घेतला असून अटकेची कारवाई सुरू केली पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मृत सीमानं राहुल यास पैसे दिले होते मात्र राहुल पैसे देण्यास टाळाटाळ करत होते त्यातून सीमा आणि राहुल हे पूर्वेच्या उड्डाणपुलाजवळ या संदर्भात बोलत असताना त्यांच्यात वाद झाले त्या वादातून राहुलनं सीमाची चाकूने भुसकून हत्या केली घटनास्थळावरून तसेच तो पसार झाला घटनास्थळी शिवाजी पोलिसांनी धाव घेत तपास करत आरोपी राहुल यास ताब्यात घेतला या प्रकरणी शिवाजीनगर पोलिस ठाण्यात गुन्हा दाखल

या हत्येचं प्राथमिक असा जे रिझन आहे ते आर्थिक व्यवहारातून झालेले ही हत्या आहे आरोपीने महिलेकडनं काही पैसे घेतलेले होते त्या पैशाचा वापस करण्याचा तगादा लावल्यामुळे आणि ते पैसे वेळेवर न देण्यामुळे दोघांमध्ये वाद निर्माण झाले होते त्यातून ही हत्या झाल्याची प्रथमदर्शनी माहिती आहे यामध्ये आरोपीला मी ताब्यात घेतलेलं आहे आणि अटकेची आणि दाखल करण्याची कारवाई चालू आहे त्या अनुषंगानं आर्थिक व्यवहाराच्या अनुषंगाने आमच्याकडे अर्ज आर्थिक व्यवहाराच्या अनुषंगानं आमच्याकडे तक्रार अर्ज प्राप्त आहे तक्रार अर्जाच्या अनुषंगाने दोघांचा आर्थिक व्यवहार कशा पद्धतीने पूर्ण व्हावा या अनुषंगाने त्यांचे स्टेटमेंट झालेले होते आणि ते व्यवहार पूर्ण ते स्वतः करून घेऊन त्यांचा एक मिनिट हिंदी मध्ये आठवड्यापूर्वी एक घाण पडून घटना घडली होती त्या घटनेमध्ये आपल्या पोलीस ठाण्यामध्ये एफआयआर वगैरे काही दाखल झालेली नाही गुन्हा दाखल झालेला नाही काय घटना होती आणि एफआयआर का दाखल करून घेतली नाही या अनुषंगानं पोलीस स्टेशनला याविषयी तक्रार प्राप्त झालेली नाही असं आमचे सिनियर पी यांनी सांगितलेलं मी त्या अनुषंगानं पी आय साहेबांना ऑलरेडी इन्स्ट्रक्ट केलेला आहे की ज्या व्यक्तीची वाहन नादुरुस्त झालेली आहे आणि ज्या व्यक्ती जखमी झालेला आहे दोन्ही लोकांना बोलून घ्या आणि त्यांच्या तक्रार घेण्यास संदर्भात सांगितलं लवकरात लवकर गुन्हा दाखल करून घेऊ शकतो चार दिवसा अगोदर आपल्या शिवाजीनगर मध्ये कुत्र्याच्या अंगावरून एका बस चालकाने आपण के इन्कार केलाय रात्री अडीचच्या दुकान आता अद्याप कारवाई झाली नसतो लोकनायक न्यूज